महत्वाची बातमी म्हणजे मुंबईतील Prabhadevi पुलाच्या पाडकामाला अखेर सुरुवात झालेली आहे. आमदार प्रसाद लाड, Kalidas Kolambkar यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ झाला आणि आता सध्या परिसरात कडक पोलीस बंदोबस्त आहे. नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईतील Prabhadevi पुलाच्या पाडकामाला सुरुवात झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
ऐतिहासिक ओळख असलेला Prabhadevi पूल आजपासनं बंद करण्यात आलेला आहे आणि 125 वर्ष जुना असलेला पुलाचं बांधकाम नव्यानं केलं जाणार नाही. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर हा पूल पूर्णपणे रहदारीसाठी बंद करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीला हा पूल या ठिकाणी जर पाहायला गेलं तर जेसीबीच्या माध्यमातून काहीसा या ठिकाणी उखाडला जातोय आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर रहिवासी आणि प्रशासन यांच्यामध्ये गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळत होता. आज अखेर सर्वपक्षीय आमदारांनी या ठिकाणी उपस्थित दाखवल्यानंतर रहिवाशांना विश्वासात घेतल्यानंतर हा पूल बंद करण्यात आलेला आहे. या सगळ्या परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप सुद्धा प्राप्त झालं होतं, कारण का रहिवाशांनी आक्रमक पवित्रा घेतला होता की आमचं जोपर्यंत पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत कुठच्याही प्रकारे पुलाचं बांधकाम होऊ देणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार रहिवाशांनी केला होता. मात्र या सगळ्या रहिवाशांना आमदार प्रसाद लाड असतील, आमदार Kalidas Kolambkar असतील, आमदार महेश सावंत असतील यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा आश्वस्त केल्यानंतर या पुलाच्या बांधकामाला मंजुरी किंवा एक प्रकारचं ना हरकत जी आहे ही इथल्या रहिवाशांनी जी आहे ही दिलेली आहे. आणि सद्यस्थितीला आता जर आपण पाहायला गेलं तर हा पूल रहदारीसाठी म्हणून बंद केला जातोय आणि बंद करण्यासाठी पुढच्या दोन्ही टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. तर काही ठिकाणी वाहनं जाऊ नये याच्यासाठी हा रस्ता जर आपण पाहायला गेलं तर खोदला सुद्धा जातोय. त्यामुळे रहिवासी आणि प्रशासन यांच्यामधला संघर्ष संपल्यानंतर 125 वर्ष असा जुना आणि ऐतिहासिक एल्फिन्स्टन रोड आता सेवेतनं काही महिन्यांसाठी बंद असणार आहे, कारण का नवीन उड्डाण पुलाचं या ठिकाणी बांधकाम जे आहे ते सुरू होईल आणि या बांधकामाच्या कालावधीसाठी प्रस्तावित वेळ जी आहे ती 1 वर्षापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आजपासून हा एल्फिन्स्टन रोड किंवा Prabhadevi उड्डाण पूल जो आहे हा बंद असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उदय साहू, विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.